Chandrpur जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यात मोहाळी गावात एक धक्कादायक हत्येचा प्रकार घडला आहे. पस्तीस वर्षीय राजू आनंदराव शिडाम यांच्या एकोणवीस सप्टेंबरच्या पहाटे साडेपाच वाजताच्या सुमारास गळा कापून निर्दयीपणे हत्या करण्यात आली. या खुनाचा गुन्हा सिंदेवाही पोलीस स्टेशनमध्ये नोंद झालेला आहे. पोलीस प्रशासनाने तत्परतेने तपास करत पंधरा दिवसात दोन आरोपींना अटक केली असून या प्रकरणात मोठे यश मिळवलेले आहे. पोलीस निरीक्षक कांचन पांडे यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींना लवकरच न्यायालयात हजर केले जाणार आहे. या कारवाईमुळे पोलिसांचे यश अधोरेखित झालेले आहे. परिसराच्या सुरक्षेसाठी प्रश्नही गांभीर्याने घेतला जाणार आहे. त्यांनी सांगितले की या प्रकरणाच्या पुढील घडामोडीवर आम्ही सतत लक्ष देत राहू.
पोलीस स्टेशन सिंदेवाही येथे दिनांक एकोणवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सिंदेवाही हद्दीतील मोहाळी नलेश्वर या गावामध्ये एक मर्डर झाल्याचा गुन्हा दाखल झालेला होता. गुन्हा अठरा तारखेला झालेला होता आणि एकोणवीस तारखेला उघडकीस आलेला होता. गुन्हा पूर्णतः ब्लाइंड होता आणि त्यामध्ये कुठलाही क्ल्यू त्यावेळेस मिळून आलेला नव्हता आणि तेव्हापासून पोलिसांचे पूर्ण प्रयत्न या हा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी आणि हा गुन्हा कोणी केला आणि कशासाठी केला यासाठी प्रयत्न सुरू होते. पोलिसांनी पूर्ण पारंपरिक पद्धतीने सदर गुन्ह्याचा तपास करून गुन्ह्या मृतकाचं एका व्यक्तीसोबत भांडण होतं आणि त्या भांडणातूनच नंतर रागातून या मृतकाचा खून झालेला आहे. आता दोन आरोपी अटक करण्यात आलेले आहे आणि दोन्ही आरोपींनी त्यांनी केलेल्या खुनाच्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. आरोपी क्रमांक एक महेंद्र भोजराज पारधी, वय सव्वीस वर्ष, हा मूळचा तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदिया यामधील कलपाथरी या गावचा रहिवासी आहे आणि तो मोहाळी या गावी सासूरवाडीमध्ये राहत होता आणि मिस्त्री काम करत होता. तसंच आरोपी क्रमांक दोन मयूर रामदास वाघमारे, वय चोवीस वर्ष, हा मोहाळी या गावचा मूळचा रहिवासी आहे आणि हे दोघेही मित्र आहे. या दोघांनाही दारू पिण्याचा व्यसन आहे आणि मृतक जो आहे तो दारू अवैधरित्या दारू विकण्याचा धंदा करत होता. <clears throat> ज्या दिवशी गण गणपती वर्गणी मागण्यासाठी हे दोन्ही आरोपी याच्या घरी गेलेले होते आणि गणपती वर्गणी मागताना त्यांचं भांडण झालं आणि त्यांना त्यांनी शिवीगाळ करून हाकलून दिलेली होती. मृतक हा दारू पिल्यानंतर मोठ्या प्रमाणात शिवीगाळ करण्याच्या सवयीचा होता आणि त्या शिवीगाळीचा त्यांना खूप राग आला. मग सायंकाळी पाच साडेपाच वाजताच्या दरम्यान पुन्हा दोन्ही आरोपी हे त्याच्या घरी गेले, मृतकाच्या घरी गेले आणि तिथे त्यांनी दारू विकत मागितली. त्यावेळेस त्या आरोपीला असं म्हटलं की तू माझा साडभाऊ आहे, शालिक शागिल भाऊ म्हणतात त्याला, साडभाऊ आहे आणि कारण तुझी जी अकड सासू आहे ती आहे. आणि या गोष्टीचा राग आरोपीला आला आणि आरोपीने त्याच्याजवळ असलेल्या चाकूने त्याच्या गळ्यावर वार करून त्याचा मर्डर केलाय. दोन्ही आरोपी हे गावातून दोन चार दिवसानंतर निघून गेलेले होते आणि त्यांनी आपले फोन सुद्धा बंद करून ठेवलेले होते. नंतर तांत्रिक तपास करून आरोपीच्या मूळ गावी अरेस्ट करण्यात आलेला आहे आणि आरोपींनी आता दोन्ही खुन्याची <clears throat> खुनाची कबुली दिली आहे. दोन्ही आरोपींनी आरोपींचा पोलीस कस्टडी रिमांड घेऊन नंतर पुढील तपास सुरू आहे. सदर गुन्ह्याचा जो तपास आहे हा मान्य पोलीस अधीक्षक श्री मुमक्का साहेब, पोलीस <clears throat> अपर पोलीस अधीक्षक श्री कातखेडे साहेब, S D P O Brahmpuri Shri Rakesh Jadhav साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. गुन्ह्याचा तपास ए पी I Meshram हे करत असून त्यांच्यासोबत त्यांचं पथक सुद्धा या गुन्ह्याच्या तपासामध्ये कार्यरत आहे.